सर्व शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलोय कांदा मार्केटचे बाजारभाव. सर्वांनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. या ठिकाणी बघा, दोन हजार सहाशे क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी नऊशे तर जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत या ठिकाणी बाजारभाव गेलेले आहे. नंतर मुंबईमध्ये सतरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ठिकाणी तुम्ही बघू शकता, सातारामध्ये बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे क्विंटल मागे बाजारभावात मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. बघितलं तर जे कराड या बाजार समितीमध्ये बघा, एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी सतराशे रुपये तर जास्तीत जास्त सुद्धा सतराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी एक हजारपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर राहतामध्ये सरासरी तेराशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी दोन हजार तीनशे चाळीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.